या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता या घडीची एक सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. येवल्यातील जनता नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित संस्थेचा फरार संस्थापक असलेला दौलतराव ठाकरेला नाशिक ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्या मुसक्या आवळल्या आहे. येवला शहरातील बहुचर्चित असलेली पतसंस्था जनता नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित संस्थेचा संस्थापक चेअरमन दौलतराव शंकरराव ठाकरे याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पालघर येथून ताब्यात घेतला आहे. हा ठगबाज असलेला ठाकरेने ठेवीदारांचे एकूण तीस कोटी दोन लाख चारशे पंधरा रुपये बुडून अनेक दिवसांपासून पोबारा केला होता. दरम्यान ठाकरेला ताब्यात घेतल्यामुळे अनेक ठेवीदारांना त्याच्या त्यांच्या ठेवी परत मिळण्याचा विश्वास निर्माण झाला आहे. या प्रकरणात आणखी कोण कोण समाविष्ट आहे याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा करत असून लवकरच त्यांनाही अटक करण्यात येईल अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. येवला शहर पोलिसात एकूण पाच गुन्हे या ठाकरे विरोधात दाखल असून या कामगिरीसाठी नाशिकचे दबंग पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, तेगबीर सिंग सिंधू, उपअधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा श्रीमती एम करंदीकर, पोलीस निरीक्षक आर्थिक गुन स्थानिक गुन्हे शाखा राजू सुर्वे पाटील, पोलीस अंमलदार प्रवीण मुसळे, कैलास काकड, मोहन पवार, तांत्रिक विश्लेषक हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम आदींच्या पथकानं ही कारवाई केली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी bureau report, Nashik.
Mobile, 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Shivneri collection Yeola घेऊन आले आहे कापसे रेमंड येवला येथे बिग फेस्टिवल सेल. रेमंडसह इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर पन्नास टक्के डिस्काउंट, शूटिंग शर्टिंगवर पन्नास टक्के डिस्काउंट, ब्लेझर सूट, जोधपुरी कुर्ता पायजामावर पन्नास टक्के डिस्काउंट, लिननच्या सर्व प्रकारच्या कापडांवर कंपनी रेटवर पन्नास टक्के डिस्काउंट. नियमवाटी लागू. ठिकाण कापसे रेमंड, शिवनेरी कलेक्शन, कापसे पैठणी शेजारी, येवला.